महाराष्ट्र शासनातर्फे उल्लेखनीय कामगिरी बजावणाऱ्या पुरस्कारप्राप्त अधिकारींचा धुळे जिल्हा मराठी पत्रकार संघाच्या वतीने सत्कार समारंभ संपन्न. काल दिनांक बारा मार्च रोजी सायंकाळी पाच वाजता पत्रकार भवन धुळे येथे पत्रकार संघाच्या वतीने राज्यातील सर्व उत्कृष्ट सी ई ओ ठरलेले धुळे जिल्हा परिषदेचे सी ई ओ माननीय विशाल नरवाडे साहेब, महाराष्ट्र शासनाचा बाळस्नेही पुरस्कार प्राप्त जिल्हा पोलीस अधीक्षक माननीय श्रीकांत धिवरे साहेब, नागपूर अमरावती विभागात माहिती संचालकपदी पदोन्नती झालेले वरिष्ठ अधिकारी माननीय गणेश मुळे साहेब, धुळे मनपा आयुक्त अमिता दगडे पाटील मॅडम यांचा धुळे जिल्हा मराठी पत्रकार संघातर्फे जिल्हाधिकारी माननीय जितेंद्र पापळकर साहेब यांच्या हस्ते सत्कार करण्यात आला. सत्कार स्वीकारताना मान्यवरांनी आपले मनोगत व्यक्त केले.
तिथं मी याच्या अगोदर तिथे धुळे पुणे रेल्वेला पण मी एस पी होतो, तिथं पण मी हे केलं. पुणे रेल्वेला तर खूप मोठ्या प्रमाणामध्ये ना रेल्वे स्टेशनवर बालकांचा एक अतिशय जीव घेणा असा एक वस्तुस्थिती मी पाहिली. त्याच्यानंतर मी असं काही एनजीओच्या हाताशी मी धरलं आणि मी असं ठरवलं की यांना सगळ्यांना एक मेळावा आपण करावा आणि दिवसभर यांच्याशी जरा म्हणजे गेम्स घ्यावे किंवा आणखी काहीतरी खेळ घेऊन त्याच्यामध्ये त्यांचा त्यांची त्यांची काय मानसिकता आहे किंवा किंवा त्यांच्या भविष्य आयुष्यामध्ये आपण काय करू शकतो का, असं आपण एक काहीतरी करूया असं माझ्या मनामध्ये आहे. मी जस्ट एक शेअर करतो की त्या तेव्हा ना एक साधारणतः सर एक अकरा वर्षाचा दहा अकरा वर्षाचा मुलगा होता. मी माझ्या पियाला ओरडलो, तो आला होता मिरजवरून, आला म्हणजे त्याला आणला होता आमच्या लोकांनी. आता एवढ्या लहान लोकांनी या लहान मुलाला आणला तर मी माझ्या पियाला म्हणालो की अरे तू एक खात्री केली काय, एवढा लहान मुलगा तू आणलाय. तर तो पिया मला म्हणाला की साहेब तुला नेहमी आम्हाला संशयास्पद दिसतो म्हणणार आपली इकडे तिकडे, आणि आम्हाला गॅरंटी म्हटलं की तो काही ना काही इन्व्हॉल्व आहे कशात तरी. म्हटलं ठीक आहे. मग मी आता तेव्हा लहान मुलांना एकच युनिफॉर्म.
मराठी पत्रकार संघातर्फे आज आजचे जे काही जे मोठे सत्कार मूर्ती होते ते दोन होते माझ्या मते, तीन पण नव्हते. जसं मॅडमनी सांगितलं की गाड्याबरोबर नाळ्याची यात्रा, आता माझी कोणासोबत यात्रा निघाली काय माहिती, ते मला काय निरोप निरोप समारंभ देऊन यांना काय पाठवायचा विचार आहे का काय कळायला माझ्या. तर आजच्या या सन्मान सोहळ्यासाठी उपस्थित आजचे आपले गौरवार्थी सन्मानार्थी आमचे सीओ साहेब विशालजी नरवाडे, आपले एस पी साहेब धिवरे साहेब, अमिता दगडे पाटील महापालिका आयुक्त, या आमचे जिल्हा माहिती अधिकारी आणि या महिला मराठी पत्रकार संघाचे अध्यक्ष मनोजजी जर्दे, त्यांची सर्व कार्यकारिणी, उपस्थित सर्व मराठी पत्रकार संघाचे सर्व सदस्य आणि बंधूंनो, मला वाटतं की ज्या लोकांचा आज आपण या ठिकाणी, ज्या अधिकाऱ्यांचा आपण या ठिकाणी सत्कार केला, ते लोक खरोखर गौरवास आणि अभिनंदनास पात्र आहेत. सर्वप्रथम आपल्या सर्वांच्या वतीनं मी या तीन दोन्ही अधिकाऱ्यांचा, तीनही अधिकाऱ्यांचा इनफॅक्ट मनापासून अभिनंदन करतो की आपणास राज्य स्तरावरती गौरवला गेलेला आहे आणि हा राज्य स्तरावरती झालेला गौरव हा आपल्या जिल्ह्यापर्यंत आणणे आणि जिल्ह्यापासून तो गावापर्यंत पोहोचवण्याचं काम हे मराठी पत्रकार संघाने हातात घेतलं, ते त्याच्यापेक्षा जास्त अभिनंदनास पात्र आहे. मी जेव्हा जेव्हा मराठी पत्रकार संघाच्या जिल्ह्याच्या कार्यकारिणीच्या किंवा अध्यक्षांच्या वेगवेगळ्या कार्यक्रमांना मी व्हिजिट केलेली आहे, म्हणजे हिंगोलीत केली, अकोल्यात केली, प्रत्येक ठिकाणी मी एकच गोष्ट सांगत आलेलो आहे की पत्रकारांच्या पत्रकार हे एका जिल्ह्यातलं धमनीचं काम करतात. म्हणजे रक्त जसं शरीरात पसरत असतं ते त्याप्रमाणे ह्या पत्रकारांचं सगळं कामकाज हे प्रत्येक गावागावापर्यंत पोहोचलेलं असतं आणि म्हणून त्याच्यामध्ये कुठे बिघाड झालेला आहे, कारण एवढं मोठं प्रशासनाच्या मधल्या एवढ्या मोठ्या अधिकाऱ्यांची, एवढ्या मोठ्या कर्मचाऱ्यांची होत असलेल्या प्रत्येक विभागामध्ये होत असलेल्या कामकाजाची खडानखडा माहिती एखाद्या अधिकाऱ्याकडे येण्याची शक्यता ही अजिबात कमी आहे. आणि त्याच्यामुळे प्रेसमध्ये येणाऱ्या ज्या काही बातम्या आहेत ह्या बातम्यांच्या अनुषंगाने आपण त्याचा जर का आढावा घेत गेलो तर खऱ्या अर्थानं आपल्याला आपल्या विभागात, आपल्या जिल्ह्यात, आपल्या वेगवेगळ्या विभागात काय काय कामकाज चाललेलं आहे याचा देखील अंदाज येतो. आणि म्हणून मराठी पत्रकार संघच नव्हे तर पत्रकार म्हणून आपण इलेक्ट्रॉनिक मीडियाचे असू द्या, प्रेस मीडियाचे, प्रिंट मीडियाचे असू द्या, प्रत्येकच पत्रकारांच्या येत असलेल्या एस पी साहेब जे म्हणले ते अतिशय बरोबर आहे की त्यांच्याकडून येत असलेला जो काही फीडबॅक आहे, त्याच्याकडून येणारी जी काही हिंट आहे, त्या हिंट या आपण खऱ्या अर्थानं बऱ्याचदा असं पण म्हटलं जातं की पत्रकारांच्याकडे काही त्यांना काही काम नसतं आणि ते काहीतरी आपल्या छापायचं म्हणून काहीतरी छाप.